शासकीय स्तरावर लेक लाडकी योजनेचा प्रचार व प्रसार करून लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळवून द्यावा. देगलूर शिवसेना शहर संघटक धनाजी जोशी यांची निवेदनाद्वारे उपजिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या प्रत्येक मुलीसाठी मुलीच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलीचा जन्मदर वाढविण्यासाठी, मुलीच्या शिक्षणात चालना देण्यासाठी, मुलीचा बालविवाह व मुलीचे मृत्यूदर कमी करण्यासाठी, शाळाबाह्य मुलीचे प्रमाण शून्यावर आणण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी व कुपोषित मुली कमी करण्यासाठी यांना या लेक लाडकी योजनेचा फायदा पाच टक्क्यात देण्याचे ठरविले असून ती रक्कम मुलीचा जन्म झाल्यावर पाच हजार रुपये, मुलगी पहिलीत गेल्यावर सहा हजार रुपये, मुलगी सहावीत गेल्यावर सात हजार रुपये, मुलगी अकरावीत गेल्यावर आठ हजार रुपये, मुलीला अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर पंच्याहत्तर हजार रुपये अशी एकूण लाभ एक लाख एक हजार रुपये मिळणार आहे. त्यासाठी शासनाच्या प्रत्येक योजना लाभार्थ्याला मिळवून देण्यासाठी आपण सर्व आशा सेविका व अंगणवाडी सेविका या सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांना याबाबत माहिती देऊन जनजागृती करून प्रत्येक लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळवून द्यावा. यासाठी आज देगलूरचे सहाय्यक जिल्हाधिकारी कुलदीपजी जंगम साहेब यांना निवेदनाद्वारे मागणी करतेवेळी शिवसेना तालुका प्रमुख घाळप्पाजी आंबेसंगे, शहर प्रमुख व्यंकटरावजी पुरमवार साहेब, शिवसेना महिला उपजिल्हा प्रमुख सविताताई चप्पलवार, शिवसेना शहर संघटक धनाजी जोशी, तालुका संघटक महेश करंडे, सोशल मीडिया अध्यक्ष दिगंबरराव जाधव यांच्या समवेत अनेक जण उपस्थित होते. धनाजी मनोहरराव जोशी हे नेहमी सामाजिक कार्यात पुढे असतात. कुठे अन्याय अत्याचार होत असेल तर त्या पीडितांना न्याय मिळवून देण्याचे काम ते करत असतात. कोरोनाच्या काळात त्यांनी जे काम केले ते काम खूप उल्लेखनीय आहे. या काळात अन्नदान करून त्यांनी सामाजिक बांधिलकी जोपासली आणि स्वबळावर काम करून जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी ते कायम तत्पर असतात. धनाजी जोशी यांची कोरोना योद्धा म्हणून देगलूर शहरात तसेच नांदेड जिल्ह्यात ओळख आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या ताजा हालात न्यूज लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.
जय महाराष्ट्र. मी धनाजी जोशी, देगलूर शिवसेना शहर संघटक, शिंदेगट. आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी लेक माझी लाडकी योजनेचा शुभारंभ केला असून या जन्मलेल्या मुलीला लहानाचं मोठं होईपर्यंत तिला या ठिकाणी एक लाख एक हजार रुपये मिळणार आहेत.
मुलगी जन्मल्यानंतर तिला पाच हजार रुपये व मुलगी पहिलीत गेल्यानंतर सहा हजार रुपये, मुलगी सहावी गेल्यावर सात हजार रुपये, मुलगी अकरावीत गेल्यावर आठ हजार रुपये, मुलगी अठरा वर्षाची पूर्ण झाल्यानंतर तिला पंच्याहत्तर हजार रुपये अशी एकूण रक्कम एक लाख एक हजार रुपये लेक लाडकी योजनेमधून मिळणार आहे. त्यासाठी ही शासनाची योजना लेक लाडकी योजना जी आहे ती शासना स्तरावर जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं प्रचार करता येईल आणि प्रसार करता येईल यासाठी आम्ही आज देगलूरचे उपजिल्हाधिकारी माननीय कुलदीपजी जंगम साहेब यांना निवेदनाद्वारे मागणी केली की बाबा आपण संबंधित विभागाला या ठिकाणी माहिती देऊन जे आशा वर्कर असतील, अंगणवाडी सेविका असतील यांना या योजनेची संपूर्ण माहिती देऊन जास्तीत जास्त लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळवून द्यावा यासाठी आम्ही आज कलेक्टर ऑफिस येथे निवेदन दिलो. यावेळेस माझ्यासोबत महिला उपजिल्हा प्रमुख सविताताई चप्पलवार, तालुका संघटक महेशजी करंडे साहेब, सोशल मीडिया अध्यक्ष दिगंबररावजी जाधव साहेब आदी जणे उपस्थित होते. याद्वारे मी आपणा शासनात सांगू इच्छितो की शासकीय स्तरावर असलेले आपले अधिकारी बांधवांना या योजनेचा जास्तीत जास्त लाभ जस या मुलींना मिळवून देता येईल त्यासाठी आपण अग्रेसर राहावं हीच विनंती. जय महाराष्ट्र.
Audio Jungle.